अभिनेता Riteish Deshmukh आणि अभिनेत्री genelia deshmukh हे इंडस्ट्रीतलं सर्वात क्यूट कपल. बॉलिवूडमधील दोघंही उत्तम आणि आघाडीचे कलाकार. ही जोडी सोशल मीडियावर खूपच पसंत केली जाते. आता मात्र ही जोडी लवकरच बिग स्क्रीनवर एकत्र पाहायला मिळणार आहे, तेही एका मराठी सिनेमामधून. काही महिन्यांपूर्वीच रितेश जेनेलियाने त्यांच्या ved या पहिल्या मराठी सिनेमाची घोषणा केली होती. आता त्यांच्या या मराठी सिनेमाबद्दल एक गुड न्यूज त्यांनी सोशल मीडियावर शेअर केली. नुकतीच या सिनेमाची पहिली झलक समोर आली आहे. दिवाळी पाडव्याच्या निमित्ताने रितेश जेनेलियाने त्यांच्या ved या सिनेमाचं पोस्टर रिलीज केलंय. पहिला पहिला मराठी सिनेमाचं पहिलं पोस्टर रिलीज केल्याने रितेश जेनेलियाची यंदाची दिवाळी खूपच खास ठरली आहे. पहा रितेश जेनेलियाच्या ved सिनेमाची ही पहिली झलक. रितेश जेनेलिया त्यांच्या या पहिल्या मराठी सिनेमाचं पोस्टर लॉन्च करण्यासाठी खूपच एक्सायटेड होते. पोस्टर रिलीज आधी त्यांनी एक व्हिडिओ शेअर करत त्यांची एक्साइटमेंट सोशल मीडियावर सांगितली होती. वेडेपणा करायला मुहूर्त नसतो, पण केलेला वेडेपणा एखाद्या मुहूर्तावर जाहीर करायला काय हरकत आहे, असं म्हणत त्यांनी हा व्हिडिओ शेअर केला होता.
वेडेपणा करायला मुहूर्त नसतो.
पण केलेला वेडेपणा एखाद्या मुहूर्तावर जाहीर करायला काय हरकत आहे? मी दिग्दर्शित केलेला माझा पहिला चित्रपट याचा फर्स्ट लुक पाडव्याच्या शुभ मुहूर्तावर आपल्या भेटीस. ved लवकरच येतोय.
काही महिन्यांपूर्वी रितेश जेनेलियाने ved सिनेमाची घोषणा केली. यावेळी रितेशने या सिनेमाच्या शूटिंगच्या पहिल्या दिवसाचा एक व्हिडिओ देखील सोशल मीडियावर चाहत्यांसोबत शेअर केला होता. रितेश जेनेलिया ही चाहत्यांची आवडती जोडी आहे. ही जोडी तेरे नाल लव हो गया, मस्ती, तुझे मेरी कसम या हिंदी सिनेमांमध्ये एकत्र झळकली. तर लय भारी या मराठी सिनेमात रितेश मुख्य भूमिकेत होता, तर जेनेलियाने या सिनेमात एका गाण्यावर डान्स केला होता.
तर मग तुम्ही रितेश जेनेलियाच्या या मराठी सिनेमासाठी किती उत्सुक आहात हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. याशिवाय मनोरंजन क्षेत्रातील अशाच नवनवीन घडामोडी, लेटेस्ट अपडेट आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी आमच्या लोकमत फिल्मी यूट्यूब चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, जेणेकरून आमच्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा तुम्हाला मिळेल. तसेच हा व्हिडिओ जर तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजलाही लाईक करा. व्हिडिओ पाहण्यासाठी धन्यवाद.